नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण आदर्श विद्या मंदिर या ठिकाणी आहोत आणि आज वार्षिक स्नेहसंमेलन आहे. आपण पाहू शकता त्याच्यातील काही व्हिडिओ तसेच आपण फोटो पाहणार आहोत.
जे विद्यार्थी बक्षीस पात्र विद्यार्थी आहेत, त्यांना बक्षीस मिळालेले आहेत विविध स्पर्धांच्या.
हो.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. मावळ शिक्षण प्रतिष्ठान संचलित आदर्श विद्या मंदिर माध्यमिक विभाग तळेगाव दाभाडे या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण उपस्थित झालेले आहेत.
थोडं असं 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 एक मिनिट.
त्याप्रमाणे संस्थेचे सचिव आदरणीय राजेशजी खरबे सर, त्याचप्रमाणे सहसचिव प्राध्यापक वसंत चव्हाण सर, त्याचप्रमाणे मावळ शिक्षण प्रतिष्ठान संस्थेच्या विविध शाखांचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
तो असं उलटा हो असं. तर पुढे तिथं लाव.
या सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी जिल्हा मंदिराच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. मान्यवरांचं व्यासपीठाच्या दिशेने या ठिकाणी आगमन होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. मान्यवर अतिथी या ठिकाणी आल्यानंतर प्रथमतः गाण्याचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सर्वांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. विद्यार्थ्यांनी.
या दालनाची पाहणी करतील आणि त्यानंतर रांगोळी दालन आणि चित्रकला दालन याही दालनाचं उद्घाटन आणि पाहणी होणार आहे. त्या माध्यमातून अद्ययावत अशी प्रयोगशाळा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. इयत्ता 11वी 12वी सायन्सकरिता फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीसाठी स्वतंत्र प्रयोगशाळा आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले प्रयोग, मॉडेल्स यांची मांडणी करून विज्ञान.